श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा महिना मानला जातो. या महिन्यात अनेक सणसमारंभ असतात. नागपंचमी, रक्षाबंधन, गोपाळकाला असे अनेक सण साजरे केले जातात. श्रावण महिना महादेवांना विशेष प्रिय आहे. याच महिन्यात माता पार्वतीने महादेवांना प्रसन्न करून घेतले होते असे मानले जाते. त्यामुळे अनेक लोक या महिन्यात महादेवांना प्रसन्न करण्यासाठी व्रतवैकल्य करतात, त्यांची आराधना करतात. यात श्रावणी सोमवारचे व्रत हे फार महत्त्वाचे व लाभदायक मानले जाते. शिवपार्वतीची एकत्रित पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. तसेच या महिन्यात रुद्राक्ष धारण करण्यालाही फार महत्त्व आहे. श्रावणात मोठ्या प्रमाणात शिवलीलामृताचे पठण केले जाते. महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. यावर्षीचा श्रावण महिना हा विशेष आहे, कारण यावर्षी श्रावणाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही सोमवारने होत आहे. हा खूप दुर्मिळ असा योग आहे. शिवाय यावर्षी एकूण पाच सोमवार येत आहे. पाच ऑगस्टला पहिला सोमवार असून शेवटचा सोमवार हा तीन सप्टेंबरला आहे. श्रावणी सोमवारचे व्रत करताना प्रत्येक सोमवारी उपवास करायचा असतो. सकाळी लवकर उठून स्नान करून महादेवांची पूजा करावी. पूजेची जागा स्वच्छ करून त्यावर चौरंग मांडावा. त्यावर स्वच्छ पांढरे वस्त्र टाकावे. शिवलिंगाला पाण्याचा, दुधाचा तसेच पंचामृताचा अभिषेक करावा. भस्म, चंदन लावावे. महादेवांना प्रिय असे बेलाचे पान व फळ वाहावे. पांढऱ्या रंगाची फुले वाहावेत. रुद्राक्षाची माळ असल्यास ती ठेवावी. प्रत्येक सोमवारी पहिल्या सोमवारी तांदूळ, मग तीळ, मूग, जवस आणि शेवटच्या सोमवारी सातू अशा प्रकारे शिवामूठ अर्पण करावी. साजूक तुपाचा दिवा लावावा, धूप लावावे, पाटाभोवती रांगोळी काढावी, नैवेद्य दाखवावा, शिवलीलामृताचे पठण करावे. संपूर्ण शिवलीलामृताचे पठण करणे शक्य नसल्यास निदान अकराव्या अध्यायाचे पठण आवर्जून करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा रुद्राक्षाच्या माळेवर एकशे आठ वेळा जप करावा. संपूर्ण पूजा करणे शक्य नसल्यास केवळ बेलपत्र वाहिल्यानेही खूप छान फळ मिळते. श्रावणी सोमवारचे हे व्रत अत्यंत लाभदायक व दीर्घकाळ फळ देणारे असते. महादेवांसोबतच माता पार्वतीचीही पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या व्रताने आपल्याला सुख, शांती, यश, आरोग्य व पुण्य लाभते. महादेवांची आपल्याला विशेष कृपा प्राप्त होते. जय जय रघुवीर समर्थ.